हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण छान मस्त अशी वांगी बटाट्याची भाजी करणार आहोत. तर त्याच्यासाठी आधी आपण ना एक पेस्ट करायची आहे. वांगी बटा बटाट्याची भाजी काय सगळीच जण करतात, ही मी वेगळ्या पद्धतीने दाखवते आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप भारी लागते, खूपच छान लागते, टेस्टी लागते एकदमच. तर मी काय केलं आहे, कढई घेतलेली आहे. कढईमध्ये हे द-, तीन चमचे असे हे शेंगदाणे घेतले आहे. म्हणजे असं मला ना का एक हँडफुल असे शेंगदाणे घेतले आहे, तीळ घेतलेला आहे, सात ते आठ लसूण घेतलेले आहे आणि दोन इंच मी आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आपल्याला ना हे ड्राय रोस्ट करायचं आहे. तेल तूप काही ॲड करायचं नाही आहे आपल्याला, फक्त हे हलकंसं भाजून घ्यायचं आहे. भाकरीबरोबर चपातीबरोबर खूप छान लागते ही भाजी. आणि तुम्ही ना हे असं वाटण बनवून ठेवलं ना तर चटपटकन होते भाजी ही. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर खोबऱ्याचा हे किस ॲड करायचा आहे. हा अर्धा चमचा मी डेसिकेटेड कोकोनट ॲड केलेला आहे. तुमच्याकडे जर सुकं खोबरं किसलेलं असेल तर ते ॲड करा, नाही तर मग काय करा, आता मी गॅस बंद करते आहे, नाही तर मग ओलं खोबरं ॲड करा. पण खोबरं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल आवडत असेल तर वापरा, कारण आमच्याकडे सग-, आमच्याकडे सगळ्या भाजीमध्ये खोबरं लागतं ना, म्हणून मी खोबरं घेतलेलं आहे, ते पण थोडंसंच घेतलेलं आहे. आता हे आपण थंड करायचं, थंड झालं की मग आपण हे वाटून घ्यायचं आहे. आता आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यात घेऊया. तुमच्याकडे जर गाठिया किंवा शेव असेल ना ते पण ह्याच्यात ॲड केलं ना तरी खूपच भारी छान टेस्ट लागते, नक्की ट्राय करा. आता ना मी ह्याच्यामध्ये ॲड करते कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर, स्वादाप्रमाणे मीठ, हळद पावडर, लाल तिखट आणि हा गरम मसाला, थोडासा धना जिरा पावडर. आता ना हे भरड करून घ्यायचं आहे, पाणी अजिबात ॲड करायचं नाही आहे. पाण्याशिवाय ह्याला आपण भरड एकदम पेस्ट पण नाही करायची आणि एकदम जाड पण नाही, थोडंसं दरदरीत ठेवायचं आहे. आणि यावर वाट आता आपण हे वाटून घेऊया. हे बघा, हे असं मी वाटून घेतलेलं आहे, एकदम पातळ, एकदम बारीक पण नाही आहे आणि एकदम जाड पण नाही आहे, हलकासा दरदरीत ठेवलेला आहे. आता मी या साईडला ठेवते आहे. आता हे वांगे आणि बटाटे घेतलेले आहेत. तुम्हाला जर असं मध्ये मधून कट करायचं असेल ना तसं पण करू शकता, किंवा तुम्हाला फोडी करायची असेल तर फोडी पण करू शकता. हे बघा, एकदम छान मस्त कोवळं वांग आहे. हे बघा, हे असं पण तुम्ही ठेवू शकता, नाहीतर काय करा, हे असे पण तुम्ही तुकडे करू शकता. आपण सरळ तुकडेच करूया ना. आणि बटाट्याचे पण आपण तसेच तुकडे करूया. सगळ्या फोडी मी केलेल्या आहे. तुम्हाला जर लहान फोडी करायच्या असेल तर लहान करू शकता, अशा या मोठ्या करायच्या असतील तर अशा मोठ्या पण करू शकता. तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही फोडी करू शकता. आता आपण गॅसकडे जाऊया. इथे मी सेम कढाई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी हे दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं जास्त घेतलं, तुम्हाला कमी पाहिजे असेल तर तुम्ही कमी पण करू शकता. थोडंसं मी हिंग वापरलं आहे आणि वांग्याच्या भाजीमध्ये मी नेहमी ओवा टाकते, तर मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. तुम्ही नसेल वापरत तर स्किप करू शकता. आता एक बारीक चिरलेला कांदा पण ॲड करूया. तुम्ही याच्यामध्ये शिम काश्मीरी मिरची पण ॲड करू शकता, म्हणजे छान कलर यायला. कांदा छान असा परतला गेलेला आहे. आता आपण हे वाटण केलं आहे ते आपण याच्यामध्ये ॲड करूया. थोडंसं मी गरम पाणी ॲड करते आहे, म्हणजे काय वाटण खाली चिकटणार नाही. आता हे ब-, वांगी बटाटे आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहे. माझी कढाई छोटी पडली, तुम्ही मोठी कढाई घ्या, नाहीतर मग लहान, लहान पीस करा. पण काय असतं ना, मोठे पीस केले ना तर दिसायला पण छान दिसतं. आता वांगी बटाटे शिजायसाठी आपण हे गरम पाणी ॲड करायचं आहे, पण लक्षात ठेवा गरम पाणीच ॲड करा, थंड पाणी ॲड नका करू. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे असेल ना तेवढं तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता झाकण ठेवूया आणि वांगी शिजेपर्यंत आपल्याला एक छान असं शिजवून घ्यायचं आहे. वांगी बटाटे आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं. मध्ये मध्ये काय करायचं, झाकण उघडायचं आणि ढवळायचं, नाही तर मग काय होतं खाली चिकटतं. म्हणून मध्ये मध्ये झाकण दोन दोन मिनिटांनी झाकण उघडायचं आणि चेक करायचं का वांगी शिजली की नाही आणि ढवळून बघायचं. जर तुम्हाला मसाला मीठ कमी वाटत असेल तर ह्याच्यामध्ये आणखी तुम्ही मसाला मीठ पण ॲड करू शकता. आता छान असं पाच ते सात मिनिटं शिजवू देऊया. झाकण उघडून बघूया आता आपण.
मी मध्ये दोन वेळा भा-, झाकण उघडून भाजी ढवळून बघितली आहे. हे बघा, भाजी आपली छान अशी शिजली आहे. हे बघा, बटाटे पण शिजले आणि वांग पण छान असं मस्त शिजलेलं आहे. बटाटा पण छान शिजलेला आहे. थोडीशी मी गुळाची पावडर ॲड करते आहे, छान लागतं टेस्ट. तुम्हाला जर नसेल आवडत तर स्किप करू शकता. आणि ही कोथिंबीर अगदी अ-, अलगद ढवळायचं, नाही तर सगळी वांगी ना तुटून जातील. आता मी गॅस बंद करते आहे. तर हे बघा फ्रेंड्स, मस्त गरमागरम अशी आपली वांगी बटाट्याची झणझणीत भाजी तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते, खूपच टेस्टी लागते, नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली ना तर प्लीज नूतन्स रेसिपीजला लाईक करा, शेअर करू शकता तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये. आणि प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की प्रेस करा, त्याच्याने मी जी पण काही छान छान सुंदर हेल्दी रेसिपी अपलोड करेन ना आपल्या चॅनलवरती, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि हे फ्री आहे. गरमागरम भाताबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर, भाकरीबरोबर तुम्ही ही भाजी नक्की खाऊ शकता. आणि जर तुम्हाला आणखी थोडी ग्रेव्ही हवी असेल, थोडंसं गरम पाणी ॲड करा आणि आणखी दोन ते तीन मिनटं छान अशी उकळू द्या. तर चला फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान सुंदर सुंदर हेल्दी रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.